ओके जय शिवराय आज या ठिकाणी शिरोली या ठिकाणी एक अतिशय दुर्दैवी घटना घडलेली दीड वर्षाच्या बालकाचा इथं दुर्दैवी मृत्यू झालाय बिबट्याने हल्ला आहे आणि हे बालक आप्यातून निघले संजू कोळेकर याची कन्या आहे ती आज आपण निघून गेली अतिशय दुर्दैवी घटना घडलेली गेले अनेक दिवस झाले मेणपाळांवरती मेणपाळांवरती हल्ले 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 होतात प्रशासन धिम्म आहे लोकप्रतिनिधी धिम्म आहेत ह्याच्यावरती कुठली कारवाई होत नाही आहे आम्ही सकाळपासून इथं आहो आओ, आहोत आम्ही या ठिकाणी ह्या आजच्या घटनेतून प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला ह्या ठिकाणी इशारा देतो आहे जर येत्या चार दिवसामध्ये आवाजाच्या बंदुकीचा जर प्रत्येक वाड्यावरती ब बंदुकी पोचल्या नाही तर येत्या चार दिवसामध्ये आम्ही सगळे वाडे इथले सगळे वाडे उचलून तहसील कार्यालयामध्ये आणणार आहे आणि तिथे बसवणार आहेत गेले अनेक दिवस ही मंडळी काम करतात यांना हेच कळत नाही का नेमकं बिबट्यापासून संरक्षण कसं केलं पाहिजे आणि काय कारवाई के केली पाहिजे नाही या अधिकाऱ्यांना कळत हे तीन हे तीन चार तीन चार वर्ष काम करतात यांचं म्हणणं असं आहे का बाबा नसबंदी झाली पाहिजे बिबटे पकडले पाहिजे सगळं खोटे यांना यातला अर्थच कळत नाही या गावामध्ये किती बिबटे आहेत ना हे फक्त धनगर सांगू शकतो का धनगर हा रोज त्या बिबट्यांबरोबर खेळतोय धनगरला माहिती आहे किती बिबटे येते इथल्या लोकप्रतिनिधींना माहिती ना अधिकाऱ्यांना माहीत तर माझं या ठिकाणी त्यांना आव्हान आहे येत्या चार दिवसाच्या आत जर आवा आवाजाच्या बंदुकी ते आल्या नाही तर जे लोकप्रतिनिधी आता निवडणुकीमध्ये व्यस्त आहेत त्यांना आम्ही घेराव घालू तालुक्याचे आमदार अतु शेटबेंके माजी आमदार शरदादा सरोणे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे माजी खासदार शिवाजी राव पाटील तुमची प्रचार सभेत व्यवस्थे तुमचे प्रचार थोडे बाजूला राहून द्या चार तुम्ही जी कामं केली लोकं तुम्हाला मतदान करतील मला यात काय राजकारण राहायचं नाही पण इथं माणसं मारायला लागलीत तुम्ही पहिले इथं या आणि आमची ग्या। जी मागणी याचा तातडीने निर्णय घ्या जर निर्णय घ्या घेता आला नाही तर तुमच्या प्रचार सभेमध्ये सुद्धा आम्ही मेंढर सोडू तुमच्या घरापाशी मेंढ्रांनी घेराव घालू प्रशासनाच्या तहसील कार्यालयावरती फॉरेस्ट कार्यालयावरती आम्ही तिथं जाऊन आमचे वाडे लावू जर तुम्हाला यातून जर सुधरत नसेल आणि कळत नसेल माणसं मेल्यावरती तुम्ही इथे येणार भाषणं करणार सहानुभूती दाखवणार निघून जाणार खोटी नाटा आश्वासनं देणार आणि इथून निघून जाणार म्हणणार का आम्हाला तुमची काळजी तुमचे आम्हाला रस्ते नको तुमची आम्हाला वीज नको तुमचं आम्हाला पाणी नको आमची माणसं मारायला लागलीत आमची माणसं मेल्यावर तुम्ही पाणी बांधणार का आम्हाला तुम्ही तातडीने चार दिवसाचा आज निर्णय घ्यायला नाही इतके वर्ष महाराष्ट्र शासन याच्यावरती काम करते त्यांना साधं कळत नाही का हे बिबटे इथून गेलं ह्या बिबट्यांना जर आपण कंट्रोलमध्ये आणू शकत नाही तीस चाळीस अधिकारी या दोन हजार बिबट्याला काय करू शकत नाही मग याच्यावर निर्णय काय घ्यायचा महाराष्ट्रासनाला एवढं समजलं नाही अधिकाऱ्यांना एवढं समजलं नाही का तातडीने पहिले इथं आवाजाच्या बंदुका जर आल्या बंदुका वाजल्या तर कमीत कमी बिबटी येणार नाही एक फटाका फोडला ना फटा कधी तर बिबटे रातभर खाणार येत ये नाही ये तोड सगतो तुम्हाला तो, एक कळत कसं नाही मुळात आजार काय हेच यांना कळलं नाही या अधिकाऱ्याला कळलं नाही तर माझं या ठिकाणी आता विनंती करणार नाही तुम्हाला इशारा आहे जर येत्या चार दिवसात जर निर्णय लागला नाही तर आम्ही निर्णय घ्यायला सक्षम आहोत की धनगर समाज हा मल हा मल्हारराव आयले देव ओळकर हे आमचे पूर्वज आहेत लढाई करायचं कशा करायचे आम आम्हाला चांगलं कळतात आणि आम्ही लढाई कशा करतो ते तुम्हाला येत्या काळामध्ये आम्ही दाखवून देऊ जयश्री